आज आपण करणार आहे south indian type ओल्या खोबऱ्याची इडलीबरोबर खाल्ली जाणारी चटणी. त्यासाठी हे ओलं खोबरं त्याची साल काढून म्हणजे पाट काढून हे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत एक वाटी. त्यामध्ये टाकायला आहे अर्धा इंच आलं, सात ते आठ लसूण पाकळ्या, एक हिरवी मिरची. मिरची कशी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ आणि साखर आणि थोडंसं खोबरं वाटून झाल्यानंतर हे अर्धी वाटी डाळे त्यामध्ये मी टाकणार आहे. हे पहिल्यांदा सगळं आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. आता हे सगळं साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेलं आहे. पहिल्यांदा पाणी न घालता हे कोरडं असंच वाटून घेणार आहे. बघा आता हे बऱ्यापैकी बारीक वाटून झाल्यानंतर ह्यामध्ये आपण हे आता डाळे टाकून घेऊया. डाळ्याचं पण पहिल्यांदा आपण पाणी न घालता थोडा वेळ वाटून घ्यायचं आणि नंतर आपल्याला हवं तेवढं पाणी घालून हे चटणी आपण वाटून घेऊया. बघा आता ही चटणी आपली कशी छान वाटून झालेली आहे. ही आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता आपण ह्या चटणीला फोडणी देऊन घेऊया. फोडणीसाठी आपण हा तडका पॅन ठेवलेला आहे. त्यात एक चमचाभर तेल टाकून घेतले. त्यात हे अर्धा चमचा मोहरी, छोटा अर्धा चमचा हिंग, हा कढीपत्ता आणि ही भिजवलेली उडदाची डाळ. तुम्ही जर ही कोरडी जरी वापरली तरी चालेल, पण ही आपल्या चटणीमध्ये भिजायला साधारण दोन ते तीन तास लागतात. म्हणून हे आपण साधारण एक तास भिजवून घेऊन मग ह्या फोडणीमध्ये टाकायचे. मी आता गॅस बंद केलेला, कारण फोडणी उडते आपली कढीपत्ता टाकल्यानंतर. आता हा सुरू करून घेते आणि ही फोडणी आपण चांगली परतून घेऊया आणि गरम गरम फोडणी आपण चटणीवर ओतणार आहे. मग आता डाळीचा कलर बदलेपर्यंत ही परतून घ्यायची आहे. डाळीला आपल्या सोनेरी कलर आलेला आहे. आता ही गॅस बंद करून ही फोडणी आता चटणीवर ओतूया. आता चांगलं असं मिक्स करून घ्या. बघा मैत्रिणींनो, माझी ही इडलीच्या चटणीची recipe तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.